राधानगरी तालुक्यातील कौलव इथं शासनाच्या प्रस्तावित एमआयडीसी प्रकल्पाला ग्रामस्थांचा तीव्र विरोध झाल्यानंतर शासनानं या प्रकल्पाला स्थगिती दिली आहे. या प्रकल्पाविरोधात ग्रामस्थांनी केलेल्या उपोषण आंदोलनाला अखेर यश आलंय. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी याबाबतची घोषणा केली असून प्रकल्पासाठी भूसंपादन करण्याच्या प्रक्रियेला स्थगिती देण्याचे निर्देश दिले आहेत. याबाबतचं पत्र औद्योगिक विकास महामंडळाच्या प्रादेशिक अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायत आणि कृती समितीला दिलंय. पत्र मिळताच कृती समिती आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त केलं.
राज्य शासनानं ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांना विचारात न घेता राधानगरी तालुक्यातील कौलव गायरान क्षेत्रामध्ये एमआयडीसी प्रकल्पाला मंजुरी दिली होती. त्यासाठी शेतकऱ्यांचं खाजगी अठ्ठेचाळीस गुंठे क्षेत्र औद्योगिक महामंडळाच्या नावे वर्ग करण्यात आलं होतं. तर गायरान क्षेत्रातील पंधरा हेक्टर क्षेत्र संपादित करण्याची प्रक्रिया राधानगरी उपविभागीय कार्यालयाकडून सुरू होती. दरम्यान प्रस्तावित एमआयडीसीला कौलव ग्रामस्थांनी तीव्र विरोध केला होता आणि साखळी उपोषण तसंच आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं होतं. तसंच उद्योगमंत्री उदय सामंत, आमदार प्रकाश आबिटकर यांच्यासह संबंधित विभागांना याबाबतची निवेदनं दिली होती. मात्र प्रशासनाकडून याबाबत हालचाल झाली नव्हती. त्यामुळे ग्रामस्थांनी एमआयडीसी कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर वीस सप्टेंबरला मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला होता. या दरम्यान या प्रकल्पाला ग्रामस्थांचा विरोध असल्यास त्याला स्थगिती द्यावी असा निर्णय मंत्री उदय सामंत, आमदार आबिटकर यांच्यासह संबंधित शासकीय अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. त्यानुसार औद्योगिक विकास प्रादेशिक महामंडळाला सूचना देण्यात आल्या. महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी एमआयडीसी प्रकल्प स्थगितीचं पत्र ग्रामपंचायत आणि कृती समितीला दिलं. त्यामुळे ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं. मारुती देवालयामध्ये ग्रामस्थांची बैठक झाली. त्यामध्ये नामदार उदय सामंत आणि आमदार प्रकाश आबिटकर यांचे आभार मानण्यात आले. गावातील गायरान क्षेत्र तसंच खाजगी क्षेत्रावर पडलेला औद्योगिक विकास महामंडळाचा शेरा रद्द करण्यासाठी आमदार आबिटकर यांनी प्रयत्न करावेत अशी मागणी यावेळी ग्रामस्थांनी केली. बैठकीला सदाशिवराव चरापले, उदयसिंह पाटील, धैर्यशील पाटील, सुशील पाटील, के the Patil, Baburao Patil, तंटामुक्त समिती अध्यक्ष विश्वास पाटील, आर बी पाटील आणि कृती समितीचे सदस्य उपस्थित होते.